नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
वसई पश्चिम अंबाडी रोड मेटर्निटी हॉस्पिटल जवळ 100 फुटी रोडवर शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता राष्ट्रीय सैनिक मित्र फाउंडेशन संचालित महाराष्ट्र पोलीस राज्य संघटना आयोजित भव्य दिव्य असा 2025चा दहीहांडी उत्सव साजरा करण्यात आला होता. यावेळी विशेष आकर्षण ठरले ते या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश राणे यांनी आयोजित केलेले महाराष्ट्राची शान, कोकणातील सुप्रसिद्ध 2020 डबल बारी भजन. यावेळी बुवा जयराम राणे, साईलीला प्रासादिक भजन मंडळ नालासोपारा मोरेगाव आणि बुवा विलास कानडे, श्रीदेवी देसोबाई प्रासादिक भजन मंडळ विरार यांचे डबल बारी भजन मंडळ यांनी उपस्थितांची मने जिंकली. या डबल बारी भजनांचा कार्यक्रम पाहून वसई विरार शहर विधानसभेच्या आमदार श्रीमती स्नेहा पंडित दुबे यांनी आयोजकांचे विशेष कौतुक मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस संघटनेचे अध्यक्ष सिद्धेश राणे, उपाध्यक्ष जयेश प्रजापती, सचिव सोनल आंब्रे, सहसचिव निशांत सावंत, खजिनदार निलेश हळदे, सदस्य उषा पवार आणि रुस्तम फिटर यांचे योगदान लाभले.
काढला व्हिडिओ.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.